ओम शांती. आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही आता ईश्वरीय सेवेवर आहात. तुम्हाला सर्वांना सुखाचा रस्ता दाखवायचा आहे. स्कॉलरशिप अर्थात शिष्यवृत्ती घेण्याचा पुरुषार्थ करायचा आहे. प्रश्न आहे, तुम्हा मुलांच्या बुद्धीमध्ये जेव्हा ज्ञानाची चांगली धारणा होते तेव्हा कोणती भीती निघून जाते? उत्तर आहे, भक्तीमध्ये जी भीती असते की गुरु आपल्याला शाप तर देणार नाहीत ना, ही भीती ज्ञानामध्ये आल्याने, ज्ञानाची धारणा केल्याने निघून जाते. कारण ज्ञानमार्गामध्ये कोणी शाप देऊ शकत नाही. रावण शाप देतो, बाबा वारसा देतात. रिद्धी सिद्धी शिकणारे असा त्रास देण्याचे, दुःख देण्याचे काम करतात. ज्ञानामध्ये तर तुम्ही मुले सर्वांना सुख देता. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. एक, बाबाकडून बेहदचा वारसा घेण्यासाठी आपले तन्मनधन डायरेक्ट अर्थात थेट ईश्वराला अर्पण करण्यातच शहाणे बनायचे आहे. आपले सर्व काही एकवीस जन्मांकरिता ट्रान्सफर अर्थात बदली करायचे आहे. दोन, जशी बाबा आम्हाला शिकविण्याची, सांभाळ करण्याची आणि शृंगार करण्याची सेवा करतात, तशी बाबा सारखी सेवा करायची आहे. सर्वांना जीवनबंधनातून बाहेर काढून जीवनमुक्तीमध्ये घेऊन जायचे आहे. आजचे वरदान आहे, ज्ञानकलश धारण करून तहानलेल्यांची तहान शमविणारे अमृत कलशधारी भव. आता बहुसंख्य आत्मे प्रकृतीच्या अल्पकालीन साधनाकडून आत्मिक शांती प्राप्त करण्यासाठी बनलेल्या अल्पज्ञ स्थानामधून परमात्म भेटीचा आनंद करून देणाऱ्या ठेकेदारापासून थकले आहे, निराश झाले आहे. समजतात की सत्य काही वेगळे आहे, प्राप्तीसाठी तहानलेले आहे. अशा तहानलेल्या आत्म्यांना आत्मिक परिचय, परमात्म परिचयाचा यथार्थ थेंब सुद्धा आत्म्याला तृप्त बनवेल. म्हणून ज्ञान कलश धारण करून तहानलेल्यांची तहान भागवा. अमृत कलश सतत सोबत पाहिजे. अमर बना आणि अमर बनवा. स्लोगन आहे, जुळवून घेण्याच्या कलेला लक्ष बनवा तर सहज संपूर्ण बनाल. ओम शांती.